जाळीत ना आलेला आम्ही त्या गायपातीतल्या. ही बघा केवढी मोठी,
टाके खाली तिथे
<laughs> कचऱ्यासारखी आहेत, धुपून निघतील ना तेवढ्या. <laughs> ह्याच्यातनं त्या वर नाही येऊ शकत. ही एकच पांढरी आहे.
पाणी लय ठेवा.
घराच्या बाहेर रात्रीचं वातावरण बघा, शांतता आहे भन्नाट एकदम. पुढे बघा काहीच दिसत नाही ना. हा अण्णांचा ये तरवा आहे, तरवा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो रात्रीची वेळ आहे, तर रात्रीचा व्हिडिओ व्हिडिओ चालू करतो आहे. त्याचं कारण म्हणजे मी चा मी आणि दादा चाललो आहे रात्रीच्या खेकड्यांना. दोन तीन दिवस पाऊस होता आणि आणि काल आणि आज पाऊस कमी झाला होता, तर नदीला पाणी कमी झाले, त्याच्यामुळं बोललो जाऊन येऊया खेकड्यांना. उद्या आपल्याला मुंबईला जायचं आहे, तर आजचा दिवस होता तर बोललो जाऊन येऊया. तर व्हिडिओ बनवतो रात्रीचा, बघूया किती ट्राय करून आपल्याला जमतं का वगैरे, कारण मोबाईल आहे तर त्याच्यामध्ये सांभाळून करायला लागतो व्हिडिओ. तर चला बघूया आज आपल्याला किती खेकड्या भेटतात. पाऊस नाही आता तरी पण कागद वगैरे घेतलेला आहे आणि बॅटरी आहे, हे बघा बॅटरी. तर चला बघूया, दादाचं जेवण वगैरे झालं असेल. आता वाजले साडेदहा रात्रीचे आणि आताच वरतून वाडीवरनं आलो आहे आणि आता चाललो आहे खेकड्यांना नदीमध्ये. चला इकडे दादाने पाळणा बघा कसा बनवला आहे, निळा, अजून बांधायचा आहे. हा आहे पाळणा माशांसाठी, लोखंडाचा आहे आणि जाळी लावली, नेट लावले. चला आलेलं आहे आता नदीमध्ये मस्तपैकी. बघूया आता गावते काय.
या बॅटरीन बघूया किती पाणी फुटतंय.
हां कमी आहे की जास्त आहे पाणी? कमी आहे ना, बघूया.
लय कमी.
पाणी कमी झाले म्हणून दोन दिवस भरपूर पाणी होतं. ठीक आहे मग
हा लक्ष देऊन हो.
पाण्यात आहे एकदम.
काय
हा ती बघ तिथंच आहे काठीजवळ.
पायाखाली चपतात ना.
एकच आहे.
ही बघ केवढी मोठी गाडी ना पाहिजे तुला. पहिलीच.
बॅटरी दे आणि काठी पण दे.
केवढा मोठा गाव गावली.
तिला अशी बाहेर खेळ खेळवल्याशिवाय ती गावणार नाही.
हम्म हा
इथे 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 आंबा खाते,
आंबा आहे,
आंबा खाते, आंबा खाते.
चेप चेप. ठीक आहे, भेटली तिसरी. हम्म हम्म तिसरी झाली. आंबा खात होती.
आंबा खायचा ह्या ह्या दररोज किरव्या खाते.
हा
अजून कुठेतरी असतील.
दाखव दाखव.
हम्म
हम्म नदी सोडून आम्ही पर्याला आलेला आहे, पण पर्याला पूर्ण काटेरी झाड आहेत. आणि आले आले आम्हाला भेटले दोन किरव्या भेटलेत. हे बघ काट्याची झाड आहेत, काटेरी. चला हे बारीक आहे.
उभी आहे काय? धर धर धर.
त्याच्यात त्या काल परवाच्या दिवशी तीन पकडलेले इथं.
धर.
हा एवढ्या साईजच्या दोन आहे आणि ह्याच्यावर मोठी एक. बॅटरी नाही ना पॉवरफुल, गदूळ होईल पाणी. पर्याला तिसरी भेटली.
हम्म.
चार, चौथी मध्ये बिळात गेले वाटतं. हा पडली खाली,
नाही, ती आतमध्येच कुठेतरी गेली.
ह्याच्यात होती,
बाहेरच होती.
दिसली नाही मगाशी. पावर नाही बॅटरीला.
आता ही ही चांगली आहे, तुझी चांगली आहे.
हम्म
ही डाऊन.
चला काढा वाता वाता. फायनली आम्ही घरी आलेला आहे आता. कसरत करून किर कुठं कुठं जाळीत ना आलेला आम्ही.
धरणार कोण?
पप्पा धरतात, जाळीत ना आलेला आम्ही त्या गायपातीतल्या. ही बघा केवढी मोठी
टाकी खाली गेली आहे.
<laughs> कचऱ्यासारखी आहेत, धुपून निघतील ना तेवढ्या. <laughs> ह्याच्यातनं त्या वर नाही येऊ शकत. ही एकच पांढरी आहे.
पाणी लय ठेवा नाही, पाणी तर परत तरी
केवढ्या किरव्या गावल्यात.
नदीला चांगलं सगळ्या मोठ्या किरव्या सगळ्या नदीला घालतो, एकच तेवढी पाण्याला गावली.
हा
एवढी आहे. बाकी सगळ्या किरव्या मोठ्या नदीला खाली घालल्या.
नदीतले
जास्त नाही, चारच असतील मोठ्या आहे ना रे.
हे चावले ते मेकाला.
हो,
लाईट बंद चालू का होती? आता आम्ही मोबाईलची लाईट लावली. आमची लाईट गेली घरातली.
बॅटरी उतारली कशी काय काय माहिती.
बारीक बारीक भरपूर आहेत ना, पण बारीक सारीक पकडलेले. हे बघ केवढी मोठी आहे कापार. चावली नाही एकाला कोणाला तरी चावली ना, मगाशी आवाज आला कडा कडा. हिला उलटीच केली नाही सर. हे बघ केवढी, हे बघ. मला जाऊ दे बाजूला व्हा असं म्हणते. मला जाऊ दे बाजूला व्हा. हे बघ केवढी मोठी आहे. <laughs> हे असल्यानं किरव्या तिकडं मेंढकोणच्या पर्याला भेटतात. ह्याच्याहून मोठे असतात आणि असल्याच असतात.
पाणी कमी झाले ना, चावला
गरिला हे चावतायत,
हिला हिला चावला वाटतं.
लाईटीला पण मध्ये आहे, चावत नाही.
नाही चावत.
धर.
पाण्यातल्या पाण्यातल्या किरव्या कसं सगळे बसलेत किर
दाखव
दाखवा ना पुढं दाखवा.
किरव्या पकडाय. अच्छा म्हणजे ती मग आपली बॅटरी लाव मम्मी. हा ही बॅटरी लाव. आता कसं उजेड आहे बघ,
बरोबर मोठे मोठे.
मोठी आहे ना.
याच्याने वर गेलं असतं ते,
चारच असतील मोठे.
याच्याने वर गेलं असतं ते किती गावलं असतं ना.
वरती मंजुत्रीपर्यंत भरली असती सर्व, बाहेर
हा
दाखव इकडे पुढं पुढं दाखव.
राहिली नसती.
ती
हा बघा निवडून काढा
त्याच्या खाली एक आहे ना मोठी.
कोणती पकडायला गावती त्याची का.
ती गावात काढा. ही बघ ही बघ ही बघ.
तिथे.
दुसऱ्या चावत नाहीत पण.
किती झालं?
पाव्या पण धरतो आता.
हम्म.
आहे हिल घ्या मोठी.
पावे दादा कमेंट्स कर व्हिडिओवर बघितलंस तर.
हम्म.
बारकी बघ कशी आहेत.
वर वर अजून मोठ्या किरव्या गावल्या असत्या.
हो कसं हात, अरे अशी कशी बसते, आंगडं का नाही पसरवत?
वरती वरती तिकडे अजून मोठ्या मोठ्या गावल्या असत्या.
हो.
हा मोठ्या गावी आपल्या बॅटरी नाही
हम्म.
ती टाका मोठी टाका देवा तिकडे.
ना म्हणून गधूळ झालं पाणी.
बॅटऱ्या बॅटऱ्या उतारल्या त्या.
हम्म. बस झालं आता.
हे त्यांना दाखव.
सकाळचं वातावरण आहे, राज ढोलकी वाजवते तिकडं वर. तर मी आहे आपल्या घराच्या पाठीमागे. इकडे बघा काय काय भरपूर काय लावले. हे हळद आहे, हळद लावलेली आहे. तर मित्रांनो रात्री आपण खेकड्यांना गेलो होतो दादासोबत. मी आणि दादाच होतो, कारण बाकी कोण गावी तरुण पोरं राहिलेत नाहीत, तर आम्ही दोघंच गेलो होतो. जास्त नाही, थोडीशीच नदी पार केलेली आणि आमच्या पर्याला आलेलं. तर आम्हाला कमसे कम वीस पंचवीस खेकड्या भेटल्या होत्या. तर रात्री व्हिडिओ बंद म्हणजे थांबवायचं राहिलं होतं. तर वीस पंचवीस खेकड्या भेटल्या. आज मुंबईला चाललो आहे. कमसे कम पाच सहा खेकड्या तरी मी मुंबईला घेऊन जाणार आहे बहिणीसाठी. मावशीची पण मुलगी मुंबईला राहते, तर तिच्यासाठी. तर मित्रांनो जो कालचा व्हिडिओ तो कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. खेकड्या पकडण्याचं मी तीन चार वेळाच दाखवले, कारण पाणी पण होतं तर मोबाईल पडू शकतो वगैरे, कारण ते घसरगुंडी असते, पूर्ण स्लिपरी असतं, तर त्याच्यामुळं मी जास्त व्हिडिओ नाही केला आहे. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि चला आता मुंबईला जायची वेळ झालेली आहे. ट्रॅव्हलच्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला भेटेल, तर त्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.